ज्या नामे पृथ्वी समूळ तरली ते नाम वाचे वसो. ज्या रूपे सागरात्मजा समजली ते रूप ध्यानी वसो. ज्या पादे फणी काळिया स्पर्शिला तो पाद भाळी ठसो. ज्या हस्ते गिरी गोवर्धन उचलिला तो हस्त माथा वसो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. नै ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिधी कालेनात्मनि विन्दति. चौथा अध्याय आहे, ज्ञान कर्म संन्यास योग आहे तो. त्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना ज्ञानाचं महत्त्व सांगितलं आहे, कर्माचं महत्त्व सांगितलं आहे आणि संन्यास म्हणजे त्यागाचं महत्त्व सांगितलं. त्यामुळे त्या अध्यायाला ज्ञान कर्म संन्यास असे नाव दिलं आहे. मायबाप, हे ज्ञान अशी गोष्ट आहे की ती कोणी चोरून नेत नाही, तिच्यात कोणी हिस्सा मागत नाही आणि ती जर कोणाला दिली आपण तर ती कमी होत नाही, उलट वाढते असं आहे. आणि अत्यंत पवित्र ज्ञान आहे. आणि जे ज्ञान झाल्यानंतर नै ज्ञानेन सदृशम पवित्र विद्यते तत्स्वयं संसिद्ध कालीनाथ विद्यते. आणि पण ज्ञान कोणाला होत असते तर ज्ञान श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सैतेंद्रिय. ज्याची इंद्रिय ताब्यात आहेत, जो श्रद्धावान आहे त्या माणसाला ज्ञान होत असते. कोणाला होते? जो म्हणजे सैतेंद्रिय, त्याची इंद्रिय ताब्यात आहेत. नाही ज्ञानेन सदृशम पवित्र विद्यते तत्स्वयं कालीनाथ म्हणजे श्रद्धावान लभते ज्ञान तत्पर असते. श्रद्धावान माणसाला ज्ञान होत असते आणि ज्याचे इंद्रिय ताब्यात आहेत त्याला ज्ञान होत असते. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सैतेंद्रिय आणि ज्ञानम लब्धा पराम शांती. आणि ज्ञान प्राप्त झालं की पराम शांती मिळते आपल्याला. तर ज्ञानम लब्धा पराम शांती मचिरेनादि गच्छती. तर असं ज्ञानाचं महत्त्व आहे, मचिरेनादि गच्छती. मग पण हे ज्ञान मग कोणाकडून घ्यायचं? तर जो तत्ववेती माणूस आहे, जो ज्ञानी माणूस आहे त्या माणसाकडे जायचं आणि त्याच्या तद्विधी परिपाटेनं परिप्रश्नेन सेवाया, त्याच्या हिशेबानं घ्यायचं. तद्विधी त्याला प्रणिपात करायचा, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवाया आणि उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानिनस तत्वदर्शिन. आणि मग ते ज्ञान झाल्यानंतर यज्ञात्वा न पुनर्मोह मेव मेशिषी पांडव येन भूतान शिष्यन द्रक्षशात मन्यतो वै. तर पुन्हा आपल्याला अज्ञान होत नाही. तर मायबापो, हे ज्ञान श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना, नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मे युद्धते तत्स्वयमेव संती कालीनात्मनियुद्धती. जो माणूस ज्ञान घेतो, ज्ञानी आहे, त्याचं ज्ञान ह्या जन्मात ज्यानं ज्ञान घेतलं तर ते ज्ञान नष्ट होत नसते. ज्याप्रमाणे उन्हाळ्यामध्ये आपण एखाद्या जमिनीमध्ये काही बी टाकलं तर ते बी नष्ट होत नसते, पुन्हा पाऊस पडला तर तरतरून उगवते. तसं पुढच्या जन्मात आपण जर हे ज्ञान घेतलं आणि पुढच्या जन्मामध्ये देखील आपल्याला ते कामी येते आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला ते ज्ञान आठवत आहे आणि आपण त्या ज्ञानाप्रमाणे पुन्हा दुसरं ज्ञान, पुन्हा ते ज्ञान वाढविण्याचा प्रयत्न करतो आणि ज्ञान वाढवत वाढवत मग आपल्याला एक दिवस परमेश्वर प्राप्ती होती. असं श्रीकृष्ण महाराज कालीनात्म निविद्यती, काही काळानं का होईना पण त्याला परमेश्वर प्राप्ती निश्चित होत असते, असं श्रीकृष्ण महाराजाचं म्हणणं आहे. श्रीकृष्ण महाराजाचं म्हणणं आहे. श्रीकृष्ण महाराजांचं ज्ञान ज्ञानाचं तसंच आहे आणि परमेश्वराच्या भक्तीचं तसंच आहे. जरी भक्ती केली आपण आणि भक्ती केली अर्धवट सुटली, अर्धवट सुटली तरी बी ती भक्ती वाया जात नाही. त्या शेतात टाकलेल्या धान्याप्रमाणे ती पुन्हा पाऊस पडल्यानंतर किंवा आपला पुन्हा पुन्हा जन्म, मनुष्याचा जन्म आल्यानंतर आपल्याला पुन्हा ती भक्ती पुन्हा कामी येत असते. तर श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं की देवा, श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना तू माझी भक्ती कर, मनमना भव मत भक्तो माझे देव नमस्करू, तर तू भक्त कर, भक्ती कर माझी. तर ते म्हणा देवा मी भक्ती करतो पण मी मधातच मी जर अयती झालो, म्हणजे मधातच माझं भक्ती करणं माझ्याकडून सुटलं, मी भक्ती केली नाही, तर माझं काय होईल? ऐती श्रद्धा पेतो योगाचे माणसं अप्रप्य योग संशय काम गती कृष्ण गच्छती कच्चिनो भ्रष्ट छिना भ्रमियो नश्यती अप्रतिष्ठो भावो इमुडो ब्रह्मणपती येतर्मे संशय कृष्ण छेतो मरस्य शेषता तो धन्य संशय शासे छेतान उपपद्यते. हा माझा संशय आहे देवा की माझं मी समजा भक्ती करतो तुमची, पण माझी भक्ती जर मधातच सुटली तर माझं काय होईल? ते म्हणले अर्जुना पार्थ नैवे नामुत्र विनाशस्तस्य विद्यते.
त्या भक्तीचा कधीही नाश होत नसतो. अर्जुना, पार्थ नैवे नामुत्र, ह्या इथं बी नाही त्याचा तोटा होत आणि दुसऱ्या ज्या जन्मात बी त्याचा तोटा होत नाही. पार्थ नैव नामुत्र विनाशेच तसे आणि नाही कल्याण कृत गच्चित दुर्गतीम तात गच्छती. आणि कोणीही कल्याणकारी काम करत असेल तर त्याची दुर्गती होत नसती. प्राप्य पुण्यकृता लोका नोषित्वा शाश्वती समा सुचीनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजायते. तो ज्ञान घेणारा माणूस वारल्यानंतर किंवा भक्ती करणारा माणूस ज्ञान घेणारा भक्ती म्हणजे मृत्यूनंतर ज्ञानी किंवा भक्त दोघं बी वारल्यानंतर ते कुठं जन्म घेतात? त्याचा जन्म होतो प्राप्य पुण्यकृता लोका नुषित्वा शाश्वती समा सुचीनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजायते. तशा लोकांची सुखी श्रीमंताच्या घरी जन्म होत असतो किंवा तिथं न जरी नाही झाला तर अथवा योगिनामेव कुले भोवती धीमताम यतदी दुर्लभतरम लोके जन्म यदिदसम. आणि तिथं गेल्यानंतर, तिथं जन्म झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला हे आठवत आहे, तत्र बुद्धी संयोगम लभते बोर देहिकम येत तेच तथोभय संशोधो कुरुनंदन. पुन्हा तिथं गेल्यानंतर तुम्हाला पुन्हा हे आठवत आहे आणि तुम्ही ज्ञान घेऊ लागतात पुन्हा पुन्हा, की भक्त जर असताना तर पुन्हा पुन्हा भक्ती करू लागतात, परंतु ते वाया जात नाही. आणि काय होते मग? पूर्वाभ्यासेन तेनेव ह्रियते हेव सोपिसा. पूर्व अभ्यास असतो तुमचा, त्यामुळं तुम्ही त्याच्याकडे वाढल्या जातात, ज्ञानाकडे वाढल्या जातात, भक्तीकडे वाढल्या जातात. आणि जिज्ञासरूपी जो तुम्हाला जिज्ञा उत्पन्न होती आणि जिज्ञासरूपी योगस्य शब्द ब्रह्माती वर्तते. तुम्ही त्या चार वेदाच्या ज्ञानाला पार करून जातात. इतकं मोठी महत्त्वाची गोष्ट श्रीकृष्णांना महाराजांनी सांगितलं आहे. मग त्यामुळं आपण नाही का ज्ञान घेतलं पाहिजे. ज्ञानाचे दोन प्रकार आहेत, एक भौतिक ज्ञान आहे आणि एक आध्यात्मिक ज्ञान आहे. भौतिक ज्ञानानं एका जन्माचं कल्याण होते. तुम्ही जर भौतिक ज्ञान घेतलं तर एका जन्माचा संसार, तुमचा संसार चांगला होतो, एका जन्माचं तुमचं कल्याण होतं आहे, तुम्हाला शांती सुख मिळते त्याच्यात. आणि जर आध्यात्मिक ज्ञान घेतलं तर तुमचा म्हणजे केव्हाच तुम्हाला पुन्हा दुःखात ह्या संसारात यावं लागत नाही, दुःख भोगावं लागत नाही. म्हणून अध्यात्मज्ञान जास्त महत्त्वाचं आहे. असं भौतिक ज्ञान बी महत्त्वाचं आहे, परंतु ते एका जन्मापुरतं काम येतं आहे, पण आध्यात्मिक ज्ञान आजन्म काम येतं आहे. मग कोट केव्हा तुम्ही आहेत तोपर्यंत तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होते आणि परमेश्वराचं सुख मिळत आहे. म्हणून मायबाप अभ्यास केला पाहिजे. ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर ज्ञान घेतलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. आणि अभ्यास, कारण अभ्यास अभ्यासेन अभ्यास योगेन ततो मामी छापतुम धनंजय, अभ्यास करून माझी प्राप्ती करून घेण्याची इच्छा कर, असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला 12व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर इथं आपल्याला तीन गोष्टी मिळतात. आपल्याला स्वातंत्र्य मिळते, बुद्धी मिळते आणि वाचा मिळते. आणि त्या स्वातंत्र्यतेचा, वाचेचा, बुद्धीचा फायदा घेऊन आपण गीता पाठ केली पाहिजे, ब्रह्मविद्या शिकली पाहिजे, अनेक अनेक चांगल्या गोष्टी शिकल्या पाहिजे आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घेतलं पाहिजे. कारण नाही ज्ञानेन सदृशम पवित्र देते तत्स्वयं कालेनात्मनिविद्यते. जर तुम्ही ते ज्ञान घेतलं गीतेचं तर ते वाया जात नसतंय, ते पुन्हा दुसऱ्या जन्मात म्हणजे तरतरून वर येत असतंय आणि पुन्हा तुम्हाला तिथं ते आठवतं आहे. आणि श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला वचन दिलं आहे की तुम्हाला म्हणजे जे ज्ञानी आहे त्याला निश्चितच कालीनात्मनी काही काळानं का होईना पण परमेश्वराची प्राप्ती निश्चित होत असते. मायबाप, तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती पाहिजे असेल तर तुम्ही ज्ञान घ्या आणि आपलं कल्याण करून घ्या, अशी तुमच्या चरणी लीन होऊन विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.